पानी रहता सब.
ही बाजूला, माझ्या बाजूला आहे पाण्याची टाकी आणि हा जो एक रस्ता आहे जो पुरा भागाशी कनेक्ट आहे आणि हा जो रस्ता आहे हा जातो थेट गणपती नगरकडे. खरं तर हा रस्ताही चांगला केला गेला पाहिजे. इथलं हे जे घाणीचं साम्राज्य आहे इथंही स्वच्छता झाली पाहिजे. आणि आपल्यासोबत तुमचं नाव काय?
तो इसका नाम बोल देना नाजिम का.
नाजिम पेंटर.
नाजिम पेंटर.
क्या प्रॉब्लेम है यहाँ?
अरे ये पानी के अंदर है ना, ये कुत्ते भी बैठ के जाते हैं वहाँ, कुत्ते भी पानी पीते और डुक्कर भी बैठ रहे वहाँ.
हां हां
डुक्कर देखो देखो, तुम्हारे सामने कुत्ता आया है पानी पीने, देखो.
बघा.
पाड़ो तुमसे है. आणि ये पानी गाँव में जा रहा पीने को सब लोगों को.
आत्ताच मगाशी कुत्रा त्या ठिकाणी पाणी प्यायला येऊन गेला. डुकरंही त्याच ठिकाणी पाणी पितात, गायी येतात त्याही त्याच ठिकाणी पाणी पितात. आणि हेच पाणी एरंडोल शहरातील हा जो काही गांधीपुरा भाग आहे आपला, या गांधीपुरा भागामध्ये हे पाणी पुरवलं जातं आहे.
वो देखो हो रहा है. दादा हो रहा है, हो रहा है.
बघा, हा आखो देखा हाल. जे पाणी एरंडोलकरांना पुरवलं जातं आहे, पाणी पिण्यासाठीचा जो स्रोत आहे तो इथून आहे. आणि तिथं बघा कुत्रा पाणी पितोय. म्हणूनच मला असं वाटतं नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर आहे. कुत्राही माझ्याकडे पाहतोय, तो म्हणतोय नगरपालिकेने चांगली सोय आम्हाला करून दिलेली आहे. तो नगरपालिकेचा जिंदाबाद असा घोषणा देतोय खरं तर.